आई, बाबा आलेच नाही अजून. आपल्याला म्हणत होते तुम्हीच आला म्हणे पुढं, येतो म्हणे मी तुमच्या मागं. अजून आलेच नाही. किती वेळ आहे तर बाबाले आले.
अव रिंकू, तुले तर माहीतच आहे त्या बाबाची आदत. आ पहिलेपासूनच तशी आहे ना ते. कुठेही जावाचं राहिलं तर नाव लवकर नाही निघत. आ घरातच काय माहीत काय करत राहते ना काय नाही तर. आपल्याला म्हटलं चला म्हणे तुम्ही पुढं, येतो म्हणे मी तुमच्याच माग. हा बंडी जुतून आणतो म्हणे. हा आता बंडी जुताले असा किती टाइम लागते? हा 10-15 मिनिट लागते काय बंडी जुताले? अशाने हे 5 मिनिटाच्या कामाले 15 मिनिट लावते. आता काय माहीत कधी येते ना काय नाही तर. आता लेकरायले बी बरोबर आणलं पाहिजे त्यानं. हा आणतो मी त्याले बंडीत बसून, आणतो मी त्याले बंडीत बसून.
बस ना मग आई, खाली बस ना, पाय दुखन ना, उभी आहे. बाबाले आले तर टाइम आहे, बस मग खाली. वहिनी, तुम्ही बी बसा.
येतच असं रिंकूताई आता बाबा. शांता मावशी कुठं जाऊन राहिले हा? तिघीच्या तिघी जणी कुठं घुमा फिरायला चालले काय? अमाय कुठं पाठवतो रुपा आम्हाले? हा कुठं पाठवतो घुमा फिराले कामाधंद्याच्या टायमीत? मी कुठं पाठवू मावशी? आता तुम्ही तिघीच्या तिघी इथं येऊन बसल्या ऑटो स्टँडवर, म्हणून म्हटलं कुठं चाललेस काय घुमाले डब्बा गिब्बा बांधून?
नाही नाही रुपाताई, कुठं घुमाले नाही जात आम्ही, वावरात जातो.
काय बोलतो रिंकू, वावरात जातं? अन तू तू बी वावरात जातं काय?
हो रुपाताई, आता 2 दिवस झाले वावरातच जाऊन राहिली मी आई संग तुरी सोंगाले.
काय हो शांता मावशी, पोरीले नाही सोडलं तू तर? हा 2 दिवसासाठी पाहुणपणा आली ते आणि तिले घेऊन जातं वावरात कामं कराले. अव मी नाही नेत तिले, मी तर म्हणतो घरीच राह तू. हा ऐकत नाही ते, येऊ दे आई म्हणते, जेवढं होईन तेवढं करू लागन म्हणते मी, तर येऊन राहिली ते. विचार नाही तर तिले. हा इथंच बसले ते, विचारून घे. हा माझ्या समोर विचारणं, मी तिले जबरदस्ती नेतो काय तर. तिले तर म्हटलं राय तू अन लेकरायले पाय म्हटलं घरी, आम्ही दोघी जणी जातो म्हटलं सासा सुनी, ऐकत नाही. येतो आई येतो आई, तर चाल बापा मग काढ तुही खुशी. हा काय होते किती मग रिंकू ना काम का मागच राहते धुऱ्यावर बसून?
<laughs> काय रुपाताई, आता सगळे समोर बेइज्जती करता बा. आ आता काय मी काय धुऱ्यावरच बसून राहतो काय? मला येत नाही काय वावरातले कामं? आ लहानपणापासून वावरातले कामं करून आहे आणि मागं राहीन काय मी? मी गी मागं नाही राहत, होते ना मायानं कामं, पण एवढं आहे का लय दिवसाबाद कामं करून राहिली तर अखरते.
<laughs> हा काय पहिल्या दिवशी अखरलं असेल मग रिंकूले?
हो रुपाताई, बरोबर आहे, पहिल्या दिवशी लय अखरते ना. आता त्या दिवशी तुरी सोंगाले गेले मी तर घरी आल्याबरोबर झोपूनच गेले.
हा काय आणि तुझ्या इकडले पाहुणे गेले काय गावाले?
हो गेले ना, त्याले ड्युटीवर जा लागते ना, त्याले जास्त दिवस काही थांबता नाही येत. आता मी आहे आजचा दिवस, उद्या रविवार आहे, उद्या जा लागन.
हा काय चालली नाही उद्या तर झाले काय मावशी तुरी सोंगून? नाही हो रुपा, व्हायचेच आहे आता, घरच्या घरी सोंगणं चालू आहे. आणि होते काय घरच्या घरी सोंगाचं म्हटलं तर मग अर्धा घंटा बसणे आणि 1 घंटा काम करणे असं चालू राहते. आणि काय तुरी सोंगणं होईन काय मग? आता लागते अजून 2-3 दिवस.
हाव काय, तर थांबून जा ना म्हणा मग रिंकूले. हा, 2-3 दिवस काढून दे म्हणा घरचे तुरी अन जातो म्हणा मग गावाले. नाही हो रुपा, पोरी बारीले जास्त दिवस बी नाही ठेवता येत ना घरी. हा, त्याच्या घरीच बऱ्या राहते ते. आता पाठवून द्या लागन ना उद्या, उद्याची तयारी करून देतो.
रुपाताई, आता मी चालली उद्या, तर ये जा ना मग. आ उद्यापासून तुम्ही या वावरात अन काढून द्या घरच्या तुरी. आ 2-4 दिवसाचं काम आहे.
हो हो रिंकू, येईन ना, आता 1-2 दिवसाचं काम आहे, मग येईन बा मावशी. काय माहित बाप्पा, आता 1-2 दिवसाचं काम आहे मावशी आणि 1-2 दिवसाचं काम आहे मावशी म्हणता म्हणता 4-5 दिवस तर लावूनच राहिली. नाही नाही मावशी, आता खरंच सांगतो मी, आज आणि उद्याचा दिवस थांबून जाय, परवापासून येतोच मग मी. बरं येजो बाप्पा, नाही तर मग अजून कुणीकडे मागाचा रोज भेटन तर जाशील तिकडे. <laughs> काय मावशी, तू बी टिंगल उडवता. खरंच ना, खरंच येईन आता. बरं बरं ये जो. बाकीच्या कुठं आहे तुझ्या संगच्या? आहे ना मावशी, येते ना, घरून निघायचेच होते, आता येईनच थ्याबे. हा काय.
ही ही.
आई बाबा आले. अमाय ते पाय आता येऊन राहिले बंडी घेऊन. चला मग. होय चाल मग. चाल मग रुपा, येतो बा. हो मावशी या मग, आता आम्ही निघतो. चला रिंकूताई.
हो वहिनी चला.
ही ही बैल बैल ही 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 बैल बैल ही ही.
आई, 2 वर्ष झाले असं नाही बंडीत नाही बसली मी तर. आज मस्त मजा येऊन राहिली पण बंडीत बसली आहे तर.
हो हो रिंकू, आता 2-2.5 वर्ष होऊन राहिले ना, आलीच नाही तू वावरात. लग्न झालं तेव्हापासून. येतं तर 2-3 दिवस राहतं घरी आणि चालली जात.
आई आली होती ना मी, 2 वेळा आली आहे ना वावरात. चिकन पार्टी केली होती तेव्हा. आ होती नाही काय मी?
अमाय हो रिंकू, दोन वेळा आली होती नाही वावरात, पण बंडीत नाही गेली नाही. आज पहिल्यांदा बसली तू.
हो नाही, पण आज बंडीत बसली तर मजा वाटून राहिली मले, चांगलं वाटून राहिलं बंडीत बसून वावरात झाले.
हा काय, बसून घे मग हा आजचा दिवस, आणि उद्या चालली जातो मग गावाले.
<laughs> हो आई, बसून घेतो ना आज. आ उद्या चालली जाईन मग माया गावाले.
शांते या ना, पटापट आणा बरं, आणा लवकर लवकर पेंड्या.
लवकर लवकर आणा, लवकर लवकर आणा. तर मशीन आहे का धावत जाईन ना धावत येईन. जावाले ना येवाले टाइम नाही लागत काय? हा बसून गेले तिथं नावात देऊन राहिले, आणा आणा. तुम्ही जा बरं आणि घेऊन या.
जावाले न येवाले लागतेच किती टाइम? आ 2 मिनिटात जाणं होते, 2 मिनिटात येणं होते. हा 2 मिनिटात पेंडी उचलणं, हा 5-6 मिनिटात तर जाणं न येणं होते.
हो तुमच्या तर तोंडाले जोर आहे, आली तेव्हापासून बसली नाही. हा चालूले चालूच आहे, पाणी प्याले नसन बसली मी.
असं आहे काय? थकली असन तर पिऊन घे ना मग पाणी. हा बबिताले आवाज देऊन दे, पिऊन घे म्हणा पाणी.
सांगितल्यावर म्हणता, पण असं नाही का हे आणून राहिले बा तर पाणी आणून ठेवा बकेट भर, ते नाही होत तुमच्यानं. आ मस्त येऊन बसले तिथं ना.
येऊन बसाची गोष्ट नाही आहे, आता आभाळ आभाळ चालू आहे, कधी काय पाणी येईन सांगता नाही येत. म्हणून म्हटलं आता तुरी सोंगून झाले तर उचल वाचल करून थप्पी गिप्पी मारून झाकझूक करून ठेवून द्या. ह्या पट्टीतल्या तुरी झाल्या म्हणजे दुसऱ्या पट्टीला हात लावू.
बरं ठीक आहे, आता पाणी पितो बा.
बरं बरं, पिऊन घ्या मग पाणी.
हो हो, विहिरीवरच जातो मस्त.
हो हो, जा मग.
बाई रिंकू, बबिता या आता पाणी पिऊन घेऊ, चला विहिरीवर.
आई, आपल्या वावरातले बोरं पिकले का धुऱ्यावरचे क पिकाचे आहे?
आपल्या वरातले बोरं काय पिकाचेच आहे ना, कच्चेच आहे. कालच तर गेली होती मी पाहाले. मी म्हटलं रिंकू आहे ताणतो म्हटलं तोडून, तर पिकाचेच आहे. 8 एक दिवसानं पिकन मस्त, 8-15 दिवसानं.
हा काय? नाही ते रस्त्यावरचं झाड आहे ना बोराचं, आ तिथं लागले असन ना बोरं, तिथं तर पहिलेच पिकून जाते. आ तिथं नाही गेली काय पावाले?
नाही हो रिंकू, तिकडे नाही गेली मी, फक्त धुऱ्यावर गेली होती पावाले. काय माहित पिकले असन तिथचे, तर जाऊन पाय तर काय, जाऊन पाय.
हो आई, जाऊनच पाहतो ना आता वावरात आली तर. मग काय लय याले भेटते मले, अन कधी येणं होते ना काय नाही अजून, आहे का नाही, चाललीच जातं.
बरं बरं, जाऊन पाय मग.
चालता काय वहिनी? चला मग.
हो रिंकूताई, चला ना जाऊन पाहू. मी येतो, कोणतं झाड होतं मले नाही माहीत, तुम्हाला तरी माहीत आहे. <laughs> अव रिंकूले काहून नाही माहीत राहणार, रिंकू वावरात आली म्हणजे जातच राहे. इथं आहे काय बोरं, तिथं आहे काय बोरं, याच्या वावरात जाऊ दे, त्याच्या वावरात जाऊ दे, लय आवड होते रिंकूले.
हो आई, आताही आठवण येते मले तिथं राहतो म्हणजे मी मस्त याच्या वरात जाऊ दे त्याच्या वरात जाऊ दे, नाही कोणाकोणाच्या वरात जात होती मी बोरासाठी, जांबासाठी जाऊ दे तर बोरासाठी जाऊ दे, लय आवड राही मले.
बरं जा मग, पटकन जा, लवकर ये जा बाप्पा, नाही तर अजून ते बाबा बोलन कुठं गेल्या कुठं गेल्या.
नाही नाही आई, जास्त टाइम नाही लावत, लवकर जातो ना लवकर येतो.
बरं या मग.
अम्माय वहिनी, हे पा लहान लहान सश्याचे पिल्ले.
हो रिंकूताई, मस्त आहे लहान लहान पिल्ले. बोरं खावाले आले असन काय रिंकूताई ये? हो रिंकूताई, बोरच खावाले आले असन नाही, खाते ना पाला पाचोळा नाही.
हो ना वहिनी, पहा बरं किती मस्त पिल्ले आहे नाही, क्यूट क्यूट.
सापडणार बी नाही, नाही तर पकडलंच तर यायले. आईले बोलावता काय रिंकूताई?
हो वहिनी, द्या ना आईले आवाज द्या.
आई, ओ आई.
वहिनी आरामात, नाही तर पळून जाईन हे पिल्ले, आरामात आवाज द्या.
आई आई इकडे या. आई आरामात ये जा, हा ओरडू नका तुम्ही.
वहिनी खरं असं वाटतंय का पकडू काय त्याले, पण पकडायला जाईन तर पळून जाईन नाही, सापडणार नाही हाती.
नाही रिंकूताई, सापडत नाही ते, टुनटुन उड्या मारते ना, बातच पळते. मस्त खेळून राहिले ते आता दोघही जण.
हो ना वहिनी, बहीण भाऊ असन नाही, लहान लहान पिल्ले आहे मस्त.
काय झालं हो रिंकू, काय झालं, काय म्हणता?
आई समोर तर पाय, समोर पाय ना, दिसले तुले? हा झाडाखाली पाय, झाडाखाली.
अम्माय बाई, मस्त आहे ना हे तर पिल्ले. हा मस्त खेळून राहिले, खेळत खेळत आले असं इकडे.
हो नाही, आल्याबरोबर लक्ष गेलं माय. म्हणून म्हणत होतो आम्ही आरामात बोल आरामात बोल, चालले जाईन चालले जाईन, तू कनी ऐकतच नाही पण आई.
अहो आरामातच तर बोलून राहिली, आरामातच तर बोलून राहिली, अजून किती आरामात बोलू?
आई पकडू काय त्याले?
पकडू काय म्हणतं, सापडते काय ते? आ आत्ता जाईन तू त्याच्याजवळ, आत्ता उठून पयन. आता पाहिजो आपल्याला जर पाहिलं नाही ना तर आत्ता पैते.
नाही नाही, आवाज गिवाज नको देऊ, खेळू दे.
हो ना, मस्त बसले आहे नाही दोघंही जण. हो नाही, मी तर पहिल्यांदा पाहून राहिली पिले रिअलमध्ये. तसे तर म्हणा मोबाईलमध्ये पाहतो, पण अशी फेस टू फेस एकदम आमने सामने पहिल्यांदा पाहून राहिली. मला तर नवलच वाटते पहिल्यांदा पाहिलं तर. किती मस्त दिसून राहिले आणि किती क्यूट क्यूट वाटून राहिले. असं वाटते पकडून आपल्या घरी घेऊन जाऊ त्याले आपल्या संग खेळाले.
हो ना वहिनी, असं वाटते खरंच घेऊन जाऊ आपल्या घरी.
<laughs> घरी नेऊन काय मग चारा पाणी करता काय तुम्ही दोघी जणी?
काय होते आ, घेऊन जायचं घरी, ठेवायचं मस्त पिंजरा विंजरा बनवून.
अहो ते तर आहे म्हणा, पोसणारे बी ससे राहते, पण करा किती लागते मग. आ साफसूफ बी घर ठेवा लागते, नाही तर वास मारते ना मग. आपल्यानं होते काय? आ घरचे कामं राहते, वावरातले कामं राहते, बाहेरचे कामं राहते. जे रिकाम टेकडे राहते ना रिकामे, त्याचं काम आहे पोसणं आणि ठेवणं. आणि हे जंगलातले ससे सापडते बी काय आपल्याला?
आई पैते पैते पैते, पाय पाय पाय, चालले आता ते चालले. आरामात बोल आरामात बोल. काय आई गेले ना, पाय बरं पळाले का नाही?
अहो तर काय राहीनच काय मग? हा तरी लय वेळ थांबले ना, नाही तेवढ्या वेळपर्यंत थांबत बी नाही, पाहिल्याबरोबर पटकन पैते.
बरं जाऊ दे आता, गेले तर गेले. बोरही कच्चेच आहे हो आई, पिकाचेच आहे.
आता पिकन ना, मस्त मोठे मोठे बोराई आहे, आता पिकन.
हो नाही, आता 8-15 दिवसांनी हे पिकन, पण मी राहीन काय तेव्हा? मी नाही राहणार, विकतचेच खावा लागन आता मले.
हो हो खाऊन घेजो ना, पिकले बोरं मी जमा करून ठेवन तुझ्यासाठी. हा मस्त जमा करन, वाळवून ठेवन बुरकुट बनवाले.
हो आई ठेव जा मग, चला मग आता जाऊ वापस.
हो हो चला बाप्पा वावरात जाऊ, ते बाबा वाट पाहत असन कुठं गेल्या कुठं गेल्या. हा तिकडे तुरीच्या पेंड्या उचल्याच्या. हो आई चाल मग.